तर मित्रांनो, बघू शकता आमच्या गावची आहे यात्रा. तर हे आमच्या गावची जत्रा आहे बा, उलचिकच भरते. हे बघू शकता.
10-10 रुपयाला.
हे पाय, बांगड्या वगैरे, बांगड्या आहेत मस्त चांगल्या चांगल्या.
10-10 रुपयाला.
10-10 रुपयाला. हे पा, उलचिकच भरते बरं, गोमातेची यात्रा भरते.
अभी बहुत भीड़ आएंगी बोलना. चलो जी.
चला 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 चला, आता आम्ही आता पोहोचलो.
तर मित्रांनो, 2019 पासून मी काही आली नाही बुवा या जत्रेत आमच्या गावच्या. तर कारण हे जानेवारी महिन्यात जत्रा असते, तीळ संक्रांत झाली की बटवाडीची. अन काय मस्त उलचिकच जत्रा भरते बरं, पण मस्त भरते कशी बी आहे ना. आणि भयंकर इकडे ऊन लागे बुवा आपल्या इकडे महाराष्ट्रात, काय करावं निरा. मग काही इकडून जाता जाता मग भेटले हे पोट्टे, हे आहेत मला इंस्टाग्रामचे फॅन. आणि हा एक गडी लागला मस्त CRPत, चांगली गोष्ट झाली आहे की नाही. तर बघू शकता मित्रांनो, जो नाही तो मला भेटे, सगळेजण म्हणत, माय किती दिवसानंतर आली, किती दिवसानंतर आली. सगळ्या जणी, सगळ्या गावातल्या बाया बोलत जात माझ्यासंग. घरी जाता जाताच मला 1 घंटा लागला, सांगा मग. मग असं उलचक तुलचक करून मस्त जत्रा वगैरे फिरली. आणि लेकराले म्हणलं, काय पाहिजे?
काय पाहिजे ग?
मग आलो आम्ही डबल ननद भावजया जत्रेतनी. आणि देराण्या जेठाण्या बी ह्या, आम्ही दोघीजणी देराण्या जेठाण्या आहो. आणि बसलो मग बा फिरत. मग काय, आमचा गडी तर फुगलाच होता, म्हणे मला 1000 रुपयाची गाडीच पाहिजे. आणि तो काय, तो दुकानदार काही भाव सोडेच नाही बा. मग घेतली कशी बी 800 रुपयाची गाडी. आणि मग झाला गडी खुश. घेणं घेणं, हैदराबादमध्ये लय महाग आहे म्हणे, 2000ची आहे, हमकं टमकं. मग बसलो बा, घेतली गाडी. मग मस्त कुठी खुश झाला गडी. आणि मग काय, जो नाही तो दिसे. हा पाहे, गोमातेचं मंदिर आहे आणि गोमातेची जत्रा भरत असते आमच्या गावात. ते लेवड्या फुटाणे घेऊन ते काकू बसल्या होत्या, ते म्हणत जात, मा इकडे पाय जात, त्याला काही मी वैकू आली नाही. मग म्हण, माय 7-8 वर्ष झाले बाई तुला पाहिलं नाही, बरं झालं जत्रेले आली. मग लय गोष्टी केल्या. आणि मग काय, जो नाही तो भेटलं ते गोष्टीच होत जात. तर मित्रांनो, मग आम्ही ननदबाई आणि साहेब आम्ही आलो इकडे कबड्डी मैदानात आहे ना, कबड्डी ग्राउंडवर. तर रात्री मस्त कबड्डी होते आमच्या गावात ना, जत्रा असली कबड्डीचे सामने भरतात आणि पट बी असते बरं. तर वेगवेगळ्या स्टेटमधून बी होती टीमा येतात बरं खेळायला. मागच्या वर्षी आल्या होत्या, पण यावर्षी काही आल्या नाही. तर रात्रीच्या 8 वाजतापासून कबड्डी चालू होणार आहे. आणि साहेब बी कबड्डी प्लेअर होते त्याच्या जमान्यात आणि मी बी कबड्डी प्लेअर होती वा, खतरनाक माहिती आहे मला शाळेच्या जमान्यात. साहेब बी लय खतरनाक होते. आणि हे पाहता, हे सध्या तयारी चालू आहे, तर रात्री हे कबड्डी चालू होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला, प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. नवीन जर तुम्ही आपल्या चॅनलवरती असाल ना, प्लीज चॅनल सबस्क्राईब जरूर करा. असेच मस्त विदर्भाच्या भाषेतनी तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाय बाय, परत भेटू एका सुंदर